जय जिजाऊ, Jay Bhim. आज दिनांक 13 जुलै 2025 रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती ज्या Manuwad शक्तीने जो हल्ला केलेला आहे, प्रथमतः त्या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. हा जो हल्ला झालेला आहे, हा लोकशाहीवरती झालेला हल्ला आहे. हा मावळा शाहू फुले आंबेडकर विचाराने प्रेरित होऊन राज्यामध्ये या ठिकाणी परिवर्तनाचं काम करणारा हा लढाऊ नेता, याच्यावरती जो झालेला हल्ला आहे, हा हल्ला इथल्या शाहू फुले आंबेडकर विचारावरती झालेला हल्ला आहे. आम्ही या ठिकाणी Vanchit Bahujan Aghadi याचा जाहीरपणे निषेध करतो. ताबडतोब या हल्ल्याच्या पाठीमागे असणारे जे सूत्रधार आहे त्याची कसून चौकशी करण्यात यावी व या ठिकाणच्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांना कायदेशीर शिक्षा करण्यात यावी, अन्यथा आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यभर ह्या ठिकाणी ह्या घडलेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करून ह्या ठिकाणी जबाब विचारला जाईल, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद. Jay Bhim, जय जिजाऊ.